धुळ्यात अन्न व औषध विभागानं लाखोंचा गुटखा पकडला. अन्न व औषध प्रशासन विभागानं छापा टाकून लाखोंचा गुटखा पकडला. ही कारवाई शुक्रवार दीड वाजेच्या सुमारास मौलवीगंज भागात घडली. जप्त केलेल्या गुटख्याचा साठा अंदाजे दहा लाखांचा असण्याची शक्यता आहे. दुपारी उशिरापर्यंत कारवाई करण्याचं काम सुरू होतं. नाशिक येथील अन्न व औषध विभागाला धुळ्यातील घड्याळवाली मशीदजवळ असलेल्या मौलवीगंज भागातील मदिना स्वीट दुकानात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखाचा साठा लपवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच धुळ्यातील अन्न व औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अचानक छापा टाकला असता त्या ठिकाणी लपवून ठेवलेला विमल गुटखाचा साठा जप्त करण्यात आला. जप्त केलेला गुटख्याचा माल दहा लाखांचा असण्याची शक्यता संबंधित विभागानं वर्तवली असून या प्रकरणी आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सध्या सुरू आहे.
नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन धुळे. आज अ, गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही अ, मदिनी स्वीट्स, वली अ, वलीपुरा, मौलवीगंज, बडी गलियाली मस्जिदजवळ, अ, धुळे या ठिकाणी अ, raid केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच अ, राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा अ, प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासन शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि अ, मोजदाद झाल्यावर सदर अ, पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच अ, सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि आता गोडाऊनमध्ये माल.
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.
Loknayak news.